Good morning guys. जसं की मी म्हटलं होतं ना तुम्हाला, आम्ही फिरायला येणार आहे, तर फिरायला आलो होतो आणि एका रिलेटिव्हकडे स्टे केलं होतं.
ढोल्या ढोल्या, गुड मॉर्निंग. दाखवलं ना, इथे स्पष्ट दिसतो चंद्र, आपल्या इथं नाही दिसत.
तर इथलं आजूबाजूचं वातावरण मी तुम्हाला दाखवते. चंद्र मावळताना दिसत होता आणि सूर्योदय होताना दिसत होता. हा जो काही सीन होता ना, तर खरंच पाहायला खूप भारी वाटत होतं. ते सांगत होते इकडे बऱ्यापैकी बिबटे पण असतात नाही का, म्हणजे खूप झाडी वगैरे आहे, तर इकडे बिबट्यांचं वगैरे वावर पण आहे.
हम्म, कोंबड्याचे सगळे.
आणि बॅक साईडला ना इकडे मोर वगैरे येऊन नाचतात सकाळी सकाळी.
हा, तुम्हाला कोंबडे म्हणले की ते सुचत.
कोल्हे वगैरे तरी असं इथं बॅक साईडला खूप फिरत असतात असं ते सांगत होते. आणि हळूहळू सूर्योदय होत होता, इतकं सुंदर वाटत होतं.
थोड्याच वेळात आता
आकाशात अशी लाली पसरली होती ना केशरी, खूप भारी वाटत होतं.
काय रे,
कधीतरी धावपळीच्या जगातून वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी आपण एन्जॉय केल्या पाहिजेत.
सूर्योदय होईल आता.
तर इकडे विकी पण चालला होता आंघोळीला. मला पण आंघोळ करायची बाकी होती माझी पण. हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळचं इथलं वातावरण पण खूप पॉझिटिव्ह आहे. दाखवते मी तुम्हाला. आर्यन घेऊन आला पिल्लू. चावत नाही, मी गोरी आहे तिच्यापेक्षा, मी गोरी आहे तिच्यापेक्षा.
<laughs>
काय
हा म्हणते
रात्री निघलं तर विषय काय होणार माहिती का?
काय?
हा म्हणतो की
<laughs>
हा म्हणलं की नाही, मॅचिंग मॅचिंग. करून तुझ्या त्या उरकीन मग आतमध्ये तुझं
अगं बाई कुठं नाही नेलं, लगेच ओरडते.
दुसरं पिढ पलीकडे ना.
ओ
थांब बाई, थांब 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 बाई. दुसरं लय मस्त आहे ते. दुसरा कुठे आहे काय ना?
इतकं भारी वाटतं नाही, छोटे छोटे पिल्लं आणि दोन होते पिल्लं नाही म्हणतात काय म्हणतात करड, तर एवढे भारी होते ना. आणि आणखी एक आहे मी तुम्हाला दाखवते, जे की ते शांत होतं याच्यापेक्षा.
ते छान आहे,
आर्यनला मी सांगितलं घेऊन यायला, तर भारी होतं ते.
राहू दे दुसरं.
आणि ही त्यांची मम्मी, <laughs> त्यांची आई होती. हे दुसरं वालं.
भारी राहू.
ते लय मस्त आहे त्याच्यापेक्षा.
कसं काय बरं, दोन्ही सारखेच आहेत मग.
सारखं ते मला माहिती आहे, पण वळवळ नाही करते, लय वळवळ करते.
हा काय
बघ ना कसं गप्प बसले.
ते छान आहे ते.
घे पपी घ्यायची. हम्म. तू
ते शॉवर लावायचं बरोबर ते.
हम्म?
हा
बाहेर पाणी
गार पाणी आहे,
इथं कर, इथे पाणी घेऊन इथं
दे इकडे.
काय
हम्म गरम म्हणजे पाठी होती कवर गाणं लागतो.
काय नाही करत गं काय तुला.
आम्ही थांब, नीट देते नीट देते. चालू आहे व्हिडिओ हे.
पप्पा कसे पडले तर.
माझ्यासारखं दिसतंय काही?
अरे मग तेवढं बकेट भरून बाकीचं वरती आहे ना, पाडवेत बसायला आहे ना.
हा सगळे.
ए थांब ना, मी चाललोय. नाही नाही, मी चाललोय. नाही, मला करायचंय.
पण नाही का?
आहे बकेट पाणी ओतले.
ए काय रे?
किती छान.
अरे तुला तू वर सुनत नाही का?
काय झालं? जिजू गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हणा की.
नाही काय मोठा
अहो गुड मॉर्निंग म्हणा.
काय करायला नाश्ता?
काय सुटीला आमंत्रण देते काय?
म्हणजे यांचं तोंड दुखायचं, आंघोळ केली पोहे.
Good morning mummy.
Good morning. हा, नको घेऊ अवतार तसला.
तुम्ही बोला जिजू, काय सांगतात निसर्गरम्य वातावरण काय?
काय आम्ही काय नाही शकतच आहेत.
निसर्गातच आहे.
आम्हाला काय नाही, आम्ही आठ दिवस इकडे येत.
काय
त्यांना म्हणलं निसर्गरम्य वातावरण काय बोलणार दोन शब्द, ते म्हणतात आम्ही काय निसर्गातच आहे.
ते कपडे उठा काढून
हम्म?
कपडे उठा काढून.
कोणते?
पोहे नंतर चालेल.
आधी पोहे देऊ का मग?
देवपूजा झाली का? बस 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 ताई.
देवपूजा कोण नाही केली नंतर, आता नाही, आधी
आता देव दिवा लाव- लावलाय का?
ते दिवा लावायचे अगोदर, नुसता दिवा लावायचा असतो अगरबत्ती दिवा लावायचे ते
मग तेच की मग.
तीच देवपूजा असते.
तेच देवपूजा असं देवाला.
रोज
पुढे झाला काय?
आता आम्ही नाश्ता करणार आहे. काय खाते तिथे? इकडे बघून बोल ना.
तुला वाटते मला.
सगळे असेच आहेत आमचे, लाज वाटते मला. ऐका ना वेदा, नाही तुम्ही गोरी दिसते का रे?
नाही काय तू काय दिसते का?
मग वेदा काय दिसत काय मग?
तर आता आम्ही निघणार आहे पुढे. दर्याबाई पाडळी आणि असे दोन तीन ठिकाणं आहेत जे की तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आता जायचं आहे आणि आपला इथे आता इथून जाताना तर पाय तर निघत नाही, कारण इथलं एकंदरीत सगळं वातावरण बघून आणखी दोन तीन दिवस राहावं असं वाटतंय. ए पण ते तर आपल्याला पॉसिबल नाही. तर ठीक आहे, आता चला निघावं तर लागेल. वेदा
काय
चाटते त्या.
पायच दुखायला झालाय.
काय झालं, कसं काय पाय धुवून घे.
ना बाबा, ते अगोदर जात जाते त्याची घाण.
ते त्याच्यावर घाण लागली ना मग ते अजून जखम वाढून. पाय स्वच्छ धुवून घे.
खाओ पियो मस्त रहो.
काय
नाही अरे मी घाबरलो नाही बघितलं.
त्यांची आई वरडते रे, गबस
ए, चुप!
आता गबस.
साठीच राही.
छोटे आहेत रे ते अजून. का हो?
कोण झोपत मग तब्येत तर कमी कमी राहावा.
जय ए अरे पाहिजे ती म्हणली ना तू.
संपले एकदाच असतो वाटप.
त्या आईला सकाळवाला नो.
मग तुम्ही आले नाही लवकर, त्याला आम्ही काय करणार?
जे पंक्तीतून हुकला हुकला हुकला.
हा.
म्हणजे मला मला काय म्हणतो की चालायचं.
काय हुकी साहेब आला चक्कर पाळी आली, एवढे पैसे उपस उपस ते त्याला हेड्या केलो तिकडं निलेश नाव काढलं तरी घाबरत आहे ती. रातचं डचकून उठत आहे.
हे इथंच बस.
मग का का निलेचा फोन आला की घाबरलंच पाहिजे ती.
सर काय?
बघा पुढं. मागं मागं चालू. मागं मागं.
जागा परत इथं सांगायला माहिती. बस तू तसंच.
रिक्षापेक्षा बरी आहे ना.
हा, नाही ना?
रिक्षा आम्हाला रस्ता कसला वापरायचा.
चालेल.
आणि त्यानंतर आम्ही तिथून निघालो. खरंच पाय ओढत नव्हता, पण वेळेअभावी आम्हाला पटकन लवकर निघावं लागलं, कारण आज संध्याकाळी आम्हाला परत रिटर्न घरी यायचं होतं आणि सोमवारी परत जॉईन व्हायचं होतं. तर तिथे गेल्याच्यानंतर मी काही ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण तिथलं नाही ॲड करू शकत, कारण तिथलं खूप छान गोष्टी होत्या जे दाखवण्यासारख्या आहेत, ह्या एका व्हिडिओमध्ये नाही सगळ्या बसणार. तर व्हिडिओला कनेक्ट राहा आणि नेक्स्ट पार्ट जो येईल ना तर त्या पार्टमध्ये मी नक्की शेअर करेल की आम्ही कुठे गेलो, काय पाहिलं तुमच्यासोबत पण, आणि तिथली थोडीफार माहिती पण तुम्हाला देईल. तर व्हिडिओ जसं सेकंड पार्ट येईल ना तर व्हिडिओचा नक्की पहा. आणि तर चला तोपर्यंत बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये जो की खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तोपर्यंत सर्वांना बाय आणि तो सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.